बौद्ध संघर्ष समितीच्या वतीने परभणी येथील अत्याचार कुटुंबातील सदस्यांची भेट. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान प्रकरणी मागील काही दिवसात परभणीत मानसिकतेत असलेल्या एका नराधमाकडून भारतीय संविधानाची प्रतिकृती असलेल्या स्तंभाची तोडफोड करण्यात आली होती. याचा जाब विचारण्यासाठी परभणी जिल्ह्यातील जनता रस्त्यावर उतरली व झालेल्या घटनेचा निषेध करू लागली. यामध्ये वकिलीचे शिक्षण घेणारे सोमनाथ सूर्यवंशी हे संविधान वाचवण्यासाठी शहीद झाले. या झालेल्या घटनेची दखल घेता अकोला जिल्हा बौद्ध समाज संघर्ष समितीचे पदाधिकारी जीवन डिगे, तपस्वी भाऊ मानकीकर, अनिल तायडे व मधुसूदन भटकर यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची सांत्वन भेट घेतली व संपूर्ण महाराष्ट्र हा आपल्या पाठीशी असल्याचे बौद्ध समाज संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना सांगितले.
मी अकोल्यावरून आलो, मी 300 किलोमीटरनं आलो मी.
त्याच्यात आम्ही सकाळपासून आमची गाडी पंक्चर झाली, बरेचसे प्रॉब्लेम आले आम्हाला.
सोमनाथ आता तुमचा भाऊ म्हणा, भाऊ म्हणून जाणार, भाचा म्हणा, बहीण माना.
हो.
भाच्याचं आता काळजी तुम्ही घ्या सगळे.
हो, आम्ही सोबतच आहोत सर्वजण. अकोल्याची पूर्ण टीम तुमच्यासोबत आहे.
आता साहेब काय बोलले? खासदार साहेब काय बोलले आता?
राहुल साहेबांना बोला म्हणले उद्या.
हां, ते राहुल गांधी ना उद्या.
उद्या.
चला निघू मग.
हो. येतो का?
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.